नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण IPLमध्ये वेगवान शतक झळकवणाऱ्या वैभव सूर्यवंशीविषयी काही बोलणार आहोत. सध्या सुरू असलेल्या IPLमध्ये राजस्थान रॉयल्सकडून 14 वर्षीय फलंदाज वैभव सूर्यवंशीने 35 चेंडूमध्ये शतक झळकावत सर्वांचे लक्ष वेधलेलं आहे. IPLमधील हे दुसरं सर्वात जलद शतक आहे. तसेच 20 क्रिकेटच्या इतिहासात शतक झळकवणारा तो सर्वात युवा फलंदाज ठरला. या खेळीनंतरही वैभवच्या वयाची चर्चा सुरू झाली. तो खरेच 14 वर्षाचा आहे का, असा प्रश्न उपस्थित केला गेला आणि तसंच यामागील एका मुलाखतीमुळे संभ्रम वाढलेला आहे. सूर्यवंशीच्या वयाबाबत चर्चेला उधाण का आलं? उधाण का आलं ही आपण समजून घेतलं पाहिजे. अधिकृत नोंदणीनुसार वैभव सूर्यवंशीचा जन्म 27 मार्च 2011 साली बिहारच्या समस्तीपूर जवळील ताजपूर येथे झालेला आहे. मात्र एप्रिल 2023मध्ये यूट्यूबवर प्रसिद्ध झालेल्या मुलाखतीत त्याने सप्टेंबरमध्ये 14 वर्ष होणार असल्याचे नमूद केले होते. या विधानावर विश्वास ठेवायचा झाल्यास अधिकृत नोंदणीमध्ये वर्षाच्या व्यतिरिक्त त्याच्या जन्माचा महिना चुकीचा लिहिला गेलेला आहे. माझ्या वडिलांनीच मला क्रिकेट खेळण्यास प्रेरित केलेलं होतं, असे सूर्यवंशीने त्याच मुलाखतीमध्ये सांगितले. जरी त्याचा जन्म सप्टेंबर 2009मध्ये झाला असला तरी 15 वर्ष आणि 7 महिन्याच्या वयात वेगवान गोलंदाज ईशांत शर्मा, मोहम्मद सिराज, रशीद खान यांच्या गोलंदाजाविरुद्ध 35 चेंडूत शतक ठोकणे ही काही साधी गोष्ट नाही आणि म्हणून ही चर्चा होणं स्वाभाविक आहे. मित्र हो, वैभव सूर्यवंशीला सचिन तेंडुलकर प्रमाणे सांभाळा. आणखी विनोद कांबळी, पृथ्वी शॉ परवडणार नाही, माजी प्रशिक्षकाचं BCCIला आव्हान. आता हे का हे झालं तर IPLच्या फ्रांचायझी आणि माध्यमांनी वैभव सूर्यवंशीची काळजी घ्यावी. अति मार्केटिंग करून त्याचा खेळ न बिघडवता त्याच्या प्रतिभेला जोपासण्यावर लक्ष केंद्रित करावं, असं ग्रे चॅम्पेल यांनी BCCIला म्हटलेलं आहे. आणि या दृष्टीने सुद्धा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आता वैभव सूर्यवंशी हा तरुणांसमोर आयडॉल झालेला आहे. राजस्थान रॉयल्सच्या या वैभव सूर्यवंशीने 35 चेंडूमध्ये शतक ठोकून पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे की क्रिकेटच्या जगतामध्ये वय ही फक्त एक संख्या आहे. जर तुमच्यात प्रतिभा असेल तर कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही.
प्रत्येक पिढीत क्रिकेटमध्ये नवे नवे स्टार खेळाडू पाहायला मिळालेले आहेत. IPL सुरू झाल्यापासून अनेक क्रिकेटपटूंच्या प्रतिभेला वाव मिळाला. 14 वर्षीय वैभवने वेगवान शतक ठोकून क्रिकेट जगताला अचंबित केलेला आहे. वैभवच्या खेळानंतर त्याचे चहूबाजूनी कौतुक होत असताना भारतीय क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक ग्रेग चॅपेल यांनी मात्र एक गंभीर मुद्दा BCCIकडे मांडलेला आहे. वैभव सूर्यवंशीला हाताळण्याबाबत ग्रेग चॅपेल यांनी BCCIला सावधगिरीचा इशारा दिला आहे. भारतीय क्रिकेटने सचिन तेंडुलकर सारख्या खेळाडूचा बालपणापासूनचा प्रवास पाहिलेला आहे. तो एक महान खेळाडू झाला, पण त्याचबरोबर प्रतिभा असूनही विनोद कांबळी आणि पृथ्वी शहा यासारखे, शॉ यासारखे यांचे अपयशही आपण पाहिलेले आहे. आणि म्हणून ESPN Cricinfo या संकेतस्थळावर लिहिलेल्या लेखात ग्रेग चॅपेल म्हणाले, सचिन तेंडुलकर लहानपणी फक्त त्याच्या प्रतिभेमुळे यशस्वी झाला असे नाही. त्याच्या मागे चांगले वातावरण, कुशल प्रशिक्षक आणि बाहेरच्या जगातील सर्कसपासून त्याच्या कुटुंबियांनी त्याचे केलेले संरक्षण या भक्कम आधारामुळे तो यशस्वी झाला. दुसरीकडं तितकाच प्रतिभावान असलेला, कदाचित अधिक उजवा असलेला विनोद कांबळी प्रसिद्धी आणि स्वयंशिस्त याच्यात संतुलन राखण्यासाठी संघर्ष करत होता. त्याचे पतन त्याच्या उदया इतकेच नाट्यमय होते हे आपण समजून घेतलं पाहिजे. <clears throat> पृथ्वी शॉ बरोबरही अशाच प्रकारचे गटांगळ्या खात आहेत, पण त्याला पुन्हा प्रवाहात येण्याची संधी आहे असे चॅपेल यांनी लेखात लिहिले. कांबळी आणि तेंडुलकर यांनी लहानपणी एकत्र क्रिकेट खेळले, ते भारतीय संघातही होते. डावखुरा फलंदाज असलेला विनोद कांबळी काही काळाने पडद्याआड गेला, तर सचिन तेंडुलकरने आपल्या खेळाने नवा इतिहास घडवला. त्याने आपल्या आंतरराष्ट्रीय कसोटी, एकदिवसीय, T20 कारकिर्दीत 34,357 धावा केल्या. तेंडुलकरने कसोटीमध्ये 15,921 आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये 18,426 धावा केल्या. दुसरीकडे विनोद कांबळी फक्त 17 कसोटी आणि 104 एकदिवसीय सामने खेळता आले. त्याने कसोटी सामन्यात 2 वेळा द्विशतक ठोकण्याचा विक्रम केलेला होता. मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये इंग्लंड विरोधात 224 आणि दिल्ली येथे झिम्बाब्वे विरोधात 224 धावा केल्या होत्या. मात्र खेळात सातत्य नसल्यामुळे त्याला भारतीय संघामध्ये अधिक काळ स्थान टिकवता आले नाही. मैदानाबाहेरही त्याला वैयक्तिक गोष्टी नियंत्रित करता आल्या नाहीत. मद्याचं व्यसन लागल्यामुळे त्याला आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागलं.
पृथ्वी शॉ हा बाल खेळाडू म्हणून नावारूपाला आला, पण 2018मध्ये त्याने भारताला 19 वर्षाखालील विश्वचषक जिंकून दिला. परंतु सध्या तो मुख्य भारतीय संघात किंवा IPLमध्येही नाही. पृथ्वी शॉच्या नेतृत्वात खेळणारे शुभमन गिल आणि अर्शदीप सिंग आज मोठे नाव कमावत आहेत. वेस्ट इंडिज विरोधात पृथ्वीने पदार्पणातच शतक झळकावलेले होते. त्याच्याकडे भारतीय क्रिकेटचे भविष्य म्हणून पाहिले जात असताना तो अचानक बाहेर गेला. बेशिस्त प्रकृतीकडे दुर्लक्ष आणि मैदानाबाहेर नको त्या वादात अडकल्यामुळे त्यांच्या कारकिर्दीवर परिणाम झाला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कांबळी आणि पृथ्वी शॉ उदाहरण देऊन ग्रेग चॅपेल यांनी वैभव सुर्यवंशीला कशा प्रकारे हाताळता येईल याबद्दल BCCIला आव्हान केलेलं आहे. त्याच्या प्रतिभेला आणखी वाव मिळेल, तो एक चांगला खेळाडू म्हणून पुढे येईल यासाठी प्रयत्न करावेत असेही चॅपेल यांनी म्हटलेलं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते? हा प्रतिभावंत खेळाडू नुसती प्रतिभा दाखवल्यामध्ये होती नाही, त्याला बाहेरच्या जगामध्ये ॲडमध्ये न अडकता, व्यसनामध्ये न अडकता, आरोग्य या सगळ्या गोष्टी जसं तेंडुलकरांनी सांभाळल्या सचिननी, तशा त्या यालाही सांभाळता येतील का? आणि या दिशेने सगळ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. नाहीतर वैभव सुर्यवंशीचा विनोद कांबळी होऊ नये ही भीती एका प्रशिक्षकांनी देखील व्यक्त केलेली आहे. म्हणून आपल्याला काय वाटतंय आपणही कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याल चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.